चला मुलांनो, मी आज आकृतीवरील एक नवीन प्रश्न घेऊन आले. पहा, आकृतीत त्रिकोण किती? आता आकृती बघितली तर आपल्याला फार सोपं वाटतं, असं वाटतं फार इझी प्रश्न आहे पहा. पण अचूक उत्तर काढण्यासाठी यातले त्रिकोण कसे शोधलेत हे मी तुम्हाला सांगणार आहे पहा. तर सुरुवातीला काय करायचंय पहा, हे रकान्याचे नंबर, ह्या आतले त्रिकोण मोजायचे पहा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे त्रिकोण किती झालेत? सहा. आतील त्रिकोण किती झालेत? सहा. आता बघा, त्रिकोणाच्या प्रत्येक शिरोबिंदू जवळ दोन दोन त्रिकोण झालेत पहा. त्रिकोणाच्या प्रत्येक शिरोबिंदू जवळ दोन दोन त्रिकोण झालेत पहा. ह्या शिरोबिंदू जवळचा एक आणि हा दुसरा, ह्या शिरोबिंदू जवळ हा एक आणि हा दुसरा, ह्या शिरोबिंदू जवळ हा एक आणि हा एक. म्हणजे त्रिकोणाच्या शिरोबिंदू जवळ प्रत्येकी दोन त्रिकोण झाले. मग त्रिकोणाचे शिरोबिंदू किती येतात? तीन. म्हणून इथं किती झाले? सहा झाले. आता मधला शिरोबिंदू पहा, मधला जो ह्या रेषेमुळे जो बिंदू तयार झालाय या ठिकाणी तीन त्रिकोण तयार झाले पहा. एक, हा दुसरा आणि हा तिसरा. मधल्या शिरोबिंदूजवळ मधल्या शिरोबिंदूजवळ शिरोबिंदूजवळ तीन त्रिकोण झाले. आणि सर्वात मोठा हा सर्वात मोठा एक, सर्वात मोठा त्रिकोण एक. या सगळ्यांची बेरीज किती येते पहा, सहा सहा बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि एक सोळा. म्हणजे ह्या आकृतीमध्ये त्रिकोण किती येतं? सोळा त्रिकोण येतं. हे आलं आपलं उत्तर. आलं का लक्षात त्रिकोण कसे मोजले ते? आवडलं का? आवडलं असेल तर लाईक अँड शेअर करा.